श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, असा प्रश्न तुम्हाला पडतो का की घरात खूप अडचणी येतात, खूप संकटे येतात, मार्ग मिळत नाही. प्रत्येक जण काही ना काहीतरी करत असतं, प्रयत्न करत असतं, सेवा करत असतं, पण घरात संकटही एकामागून एक येतच असतात. घरात खूप अडचणी येतात. मग तुम्हाला आज अन्नपूर्णा मातेचा एक उपाय सांगणार आहे. अन्नपूर्णा मातेला या एका वस्तूमध्ये जर ठेवली तर तुम्हाला नक्की तुमच्या संकटांवर तुम्ही मात करताल, नक्की तुम्हाला बरकत लाभेल. सौभाग्य, सुख, संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेकडे पाहिलं जातं. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेलीच असते. देवी अन्नपूर्णेला देव्हाऱ्यामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करतो, हे सर्वांनाच माहिती असेल. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसात बदलावे आणि त्या तांदळाचा काय उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवण्याऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीच अडचण येणार नाही, घरात सुखसमृद्धी टिकून राहील, त्याचबरोबर घरात पैसा येईल, घरात बरकत येईल आणि घरात पैसा टिकेल सुद्धा. या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेचा फोटो किंवा मूर्ती देव्हाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयी सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी, जी माता पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्यांची केली जाते. जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याची पूजा करू शकता. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याचे पुण्य फलित होते. काही भक्त असं करतात की देवी अन्नपूर्णेला देव्हाऱ्यात तांदळात तर स्थापन करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाहीत. तांदूळ ओले होतात आणि त्या तांदळात छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशा तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवलं जातं, तर हा खूप मोठा वास्तुदोष आहे. मित्रांनो, घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये खूप अडचणी येऊ शकतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा जर आपण तांदूळ स्थापन केलं असेल तर ते तांदूळ असे तुकडे होईपर्यंत कधी ठेवू नका. ते तांदूळ कधी बदलायचे याविषयी माहिती पाहूया. जर तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर आताच ही चूक सुधारा, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात.
जर देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोज बदलले पाहिजेत. आपण रोज आपल्या घरामध्ये भात बनवतोच, आपण भात बनवता वेळी त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे किंवा जर आपण रोज भात बनवत नसाल तर आपल्या तांदळाच्या डब्यात ते तांदूळ टाकून द्यावे आणि दुसरे तांदूळ आपण त्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेला स्थापन करावे. असं केल्याने सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपणास भरपूर आशीर्वाद देईल आणि आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धनधान्याची कमतरता पडणार नाही. तर देवपूजेचे खूप साधे सोपे नियम असतात, पण त्याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज असते. जर आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या पूजेमध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत असाल ना तर आपल्या घरामध्ये अडचणी नक्कीच येणार आणि त्याचं कारण आपण समजूनही जर त्यात सुधारणा केली नाही तर याचा आपल्याला नक्कीच मोबदला चुकावा लागतो. अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो. देवीची मूर्ती रात्रभर तांदळामध्ये राहते, त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात. त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो. म्हणून ते तांदूळ आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत, आपल्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत, आपले आरोग्य सदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होईल आणि घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम व एकता टिकून राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देव्हाऱ्यात स्थापन केलेलं असलं तरी तांदूळ रोजच्या रोज बदललं पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकात केला पाहिजे. मित्रांनो, घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावा. पाहिजे तर देव्हाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना केली पाहिजे. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजेत. असं केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केल्यानंतर त्यांची पूजा केली पाहिजेत आणि नवीन धान्य रोज बदललं पाहिजेत. तर माता अन्नपूर्णेला तांदळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो याविषयी माहिती पाहूया. शास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मुगडाळ अतिशय प्रिय आहे, म्हणून एक वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यावे आणि मुगडाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन करावे आणि हे रोजच्या रोज बदलावे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो, अन्नधान्य बरकत येते. मूग ह्या धान्यावर बुधग्रहाचा प्रभाव आहे. बुधग्रह बुद्धीचा दाता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारकसुद्धा बुधग्रह आहे. कारण मंडळी, आपण किती पैसा कमवतो, किती मेहनत करतो, पैसा तर घरामध्ये येतो पण तो कुठे जातो हे लक्षात येत नाही आणि विनाकारण पैसा खर्च होतो. असं होत असेल, हे जर पैसा टिकत नसेल तर आपला बुधग्रह खराब आहे असं समजा. म्हणूनच सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा मातेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे फायदे होत असतात. पूर्वी तुम्ही पाहिलेच असेल की तांदळामध्ये माता अन्नपूर्णेची स्थापना करतात. तर एकदा ही सेवा करून तर बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्की जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसासुद्धा बरकत येईल. स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये लावला पाहिजेत, पण तो फोटो कुठल्या दिशेला असणे शुभ मानलं जातं हे पण माहिती असणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं मानलं जातं. तर पूर्व भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकतो. त्याचबरोबर आपण आग्नेय कोपऱ्यातसुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस. ज्या जागी गॅस एकदम वरच्या बाजूस ज्या जागी गॅस आहे त्या जागी वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू नका. आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचा धूर अन्नपूर्णा मातेच्या फोटोला लागू शकतो. म्हणून आपण स्वयंपाकघरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो तर समोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा. म्हणजेच आपण स्वयंपाकघरामध्ये दारातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे. स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या समोर जर आपणास अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसाल, शक्य नसेल, आपल्या किचन ओट्याच्या वर गॅसचा कॉन्टॅक्ट येणार नाही अशा जागी मनपूर्वक अन्नपूर्णा मातेचा फोटो स्थापन करा. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष नष्ट होतात. म्हणून स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावा. तसेच मित्रांनो, आपण जिथे अन्न साठवतो तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकता. असं केल्याने सुद्धा घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो नसेल किंवा आपल्या देवघरातसुद्धा अन्नपूर्णा मातेचा मूर्ती नसेल तर आपण काय करावे? तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे, त्यामध्ये एक सुपारी ठेवावी, आपल्या किचन ओट्यावर ही वाटी ठेवून द्यावी. असं केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. अन्नपूर्णा मातेला आपण स्थापन केलेलं आहे, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण लावलेला आहे, पण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजेत की ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला बाथरूम लागून नसावं. जर असं आपल्या घरामध्ये चूक होत असेल तर आपल्याला दोष लागेल. यामुळे घरात पैसा बरकत येणार नाही, पैसा टिकणार नाही. त्याचबरोबर ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला चपला बूट लागून ठेवू नका. असं केल्याने सुद्धा नकारात्मक ऊर्जे घरात प्रवेश करू शकते. मित्रांनो, माहिती छोटीशी होती पण तुम्हाला शेअर करावीशी वाटली म्हणून मी तुम्हाला ही माहिती शेअर केली. तुम्ही पण दुसऱ्यांना शेअर करा. आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात स्थापन करा. श्री स्वामी समर्थ.